नमस्कार मित्रांनो, मी soham gurav, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे मामाच्या गावी, खाडीमध्ये खेकडे पकडायला चाललो आहे. तर भरपूर दिवस खाडीमध्ये गेलो नव्हतो खेकडे पकडायला, जवळपास एक वर्षाने जात असो आज. तर आपल्यासोबत आमचा राजू आहे, दोघेजणच जातो आहे. तर तिकडे आपले मामाचे पोरं येणार आहेत, ते बोलले येतो खेकडे पकडायला, आज जाऊया बोललो. आणि आपला व्हिडिओसुद्धा आज बनवला नव्हता, तर आज बोलले व्हिडिओ बनवूया मस्तपैकी. तर किती खेकडे मिळतात ते पाहूया, तर फटाफट जाऊया. मित्रांनो, आता आपण मुटाट गावामध्ये पोचलो आहे, आपला मामाचं गाव मुटाट. तर ही बघा खाडी, भरती सुरू झाली आहे. तर आपल्याला ॲक्च्युली भरतीवर रोज खेकडे पकडायचे आहेत. तर भरती येता येताना खेकडे खूप मिळतात. तर भरती सुरू झाली आहे, कंबरवर पाणी वाढलं आहे फक्त. हां, ते गाडी तिकडे जायचं आपल्या, ते बघ तिकडे तिकडे पॉईंट आहे, ते म्हणतो पॉईंटमध्ये घालूया. तर आपली मामाची पोरं येत आहेत, ही जाबळी आणली, जाबळ्याने खेकडे पकडायचा प्लॅन आहे.
यामध्ये मासे आणलेत, माशाचे टकले.
सावळे लावू ना गाडी. तकडेच लावूया सावळे.
हां हां.
तकडे. ऐकूक नाही काय येता.
तर मित्रांनो, एकदाचे आपण खाडीमध्ये पोचलो आहोत आणि ही बघा आपली खेकडे पकडणारी मंडळी इकडे आहे.
हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, सांगतोय.
आमचा इकडे पजू आहे, हा अथर्व, आपला तनू आला आहे नाही, हा आमचा राजू आहे. आणि त्याचं नाव काय रे?
संजीत.
काय?
संजीत.
आणि तिकडे संजित आहे.
ए ए लव भूताचे व्हिडिओ पाठवते.
ए होय,
खरी अरे ती.
ही बघा, ही जाबळी आहे तिकडे आणली आहे आणि इकडे
खरी हा. खरी हा.
खरी हा.
मासे आणले, टकले आहेत ना, टकले आहेत ना सगळं, हे
हम्म. हम्म.
इकडे पण इली.
टकले आणले.
इकडे पण इली.
राजू तो चुतिया रे.
तर मित्रांनो, यांच्या भाषेत त्यांना पॉईंट बोलतात. तर यामध्येच जाबी टाकणार, बघूया ते केवढे केवढे खेकडे मिळतात ते.
मोठे.
इकडे एक झाबळ टाकलं आहे आपल्या राजूने.
होल पाड दिला येतो भा कशी बांधली त्याका फक्त टाकली होल पाड. ते बघ टाकली. अरे ती घे ना, ती बांध ना लगेच. आता तीन तरी झाली ती.
गेला डायरेक्ट खाली. हा बघ माझा.
तर मित्रांनो, हा आपला दादा आहे. या दादाने म्हणून खेकडे पकडले आहेत. किती पकडले रे?
ते बघ.
7-8 भेटले. हे बघा, बरेच धरले आहेत. हे घु.
गेले का? या नाही. तर बाजू कसा गेला? असं आता. अरे तुझ्या अगर कुर्ली नाही कशी.
मित्रांनो, बेकार वाट आहे. तरी काय
कुर्लेच नाही की काय?
अजूनपर्यंत 2 जाबळे वरली.
चालू आहे तू.
हां, एक सुद्धा खेकडा मिळाला नाही.
कसला काय रे? आणि असं
एक डावला तरी कुर्ले.
नाही नाही ना.
शे, एक डावला तरी कुर्ले नाही कसं. नाही कुर्ले काय गेले?
झाले.
ते हे होते बांगड्यात ना माझी. मास कुर्ले भेटतो का
भारी आहे जागाकडे.
बोललंय ना तिकडे ह्या जाब्यान तर येणार.
तर पहिला खेकडा मिळाला आहे.
धाबळ्याचा आणि काय असं आहे
हो, मस्त आहे. पिशवी पिशवी.
बांधूया की त्याने?
असं टाकायचं.
बांधायचं आमका सांगू नको. त्या दिवशी मोठ्या कुर्ल्याक बांधूचा उलटा सुलटा बांधून ठेवला दोघांनी.
त्या पाणी तकडे झालं तकडनं येता की आता.
मादीनी ओळखतो कशी नर आणि मादी?
ही मादी. नर आपल्यासारखंच असतं ना.
मादी ना आपल्यासारखं.
मादी वेगळी असते, आता गोल असता त्या.
तर पहिली भवानी भेटले, आता सुरुवात होईल. पिशवी घे बघ.
क्रॅपटॉन दुसरा क्रॅप.
तर हा बघा मित्रांनो, दुसरा मिळाला आहे.
लय वळवळता.
तेवढाच साईजचा आहे.
लय बेकार. नाही पकडत.
नाही बसलाच नाही.
लगेच करा. जादा घेतला माझी.
तो झापा टाकूया.
हे नर आहे ना, नर.
माझी चप्पल की माझ्या हातात नाही.
नरा काय दाखव.
नर आहे.
हो.
तेवढीच आहे साईज पुरे मस्त. तर मित्रांनो खेकडा आहे बघ.
अरे काय गायब.
खया
अरे
सत्यानाश झाल्या धाब्यांचो. ह्याच्यामुळे धाबी ना त्याच्याने.
खाली पडली की
नाही इलाज नाही होत.
आपल्या राजूने पण एक कुर्ली पकडली बघ.
फाटली कशी काय माहित नाही जरा फारा.
तेवढे सहज
तेवढीच आहे साईज.
हा दोन दोन.
दोन दोन. वा मित्रांनो, दोन दोन खेकडे आले हे बघा.
या काय आता बरा झाला.
लोकेशन आमचा
ते सोलला आणि ते का.
उलटा टाकू.
हा
काय उलटा?
जर तू या उलटा टाक कुर्ले मी तकडे बघते.
नको थांब थांब, त्याका सोम्याक व्हिडिओ करूक भेटेल.
हे बघ पाचको.
पाच कुठे घेऊन जाते रे.
ते काय नर मादी.
एकच साईज भेटते रे सगळी.
नर मादी.
बरे.
तेवढे साहेब.
नर मादी. हा हे बघ मादी.
हा मस्त आहे.
माझी.
हे पिशवी पिशवी घ्यायचं टाक.
धाबा चेंज करूया, टाकून टाकूया.
हा नको, तो राहून देतो.
आता काही येतील परत.
बाबा धाबी दाखव. खयचा दाखव इथं. ता इथं लाटचा दिला लाटचा.
या.
हा गप्पत नाही कसो.
असं केलं की चावत नाही, असं केलं की वाघ येत नाही माहिती ना.
ते बघ.
तसं असं असं केलं की कुर्ली चावत नाही.
करकरो इलो बारको.
धरून राहू.
वाकवती का नॉक कर डेंगरी इथं आवडत नाही. थांब, मी आवडत. थांब मी झाबा वंडा राहू नको सारखा सारखा. त्यानंतर झाबा गुट्टा आणि वेगवेगळे टाकता काहीतरी.
आम्ही मुद्दाम म्हणणार आता मग भरपूर येतात कारवळी.
काढवाय
इथे चार मिळाले आतापर्यंत, चार.
विषय वेगळं रे बाबा.
काय टाकतोय?
तसाच आमच्या ताच नुसता मंडळा नको, येत नाही, येत नाही.
त्या झाब्याक दिलो.
काय रे?
हा हा हा.
हा कुर्ली आहे. हा हा
बुडिया की काय बुडिया?
बुडी चाय मोठी आहे.
मोठी आहे ना, मोठी आहे, मोठी आहे.
बरी पळता
मोठी आहे, मोठी आहे.
काय दाखव.
कुर्ली आहे. हा ती धाबा धाबा देता, धाबा देता.
पळता.
काय मेला तुम्ही माणूस हा.
बुडी उदी रे ती.
अरे असं खेळतोय मी.
इथे बघ मित्रांनो खेकडा आहे पण आला नाही वर.
तुम्ही खंय गेलो?
ये पुढे
चला.
काय तिथं?
आता झाबा मरून द्यायची रे.
दोन.
त्या साईजचे.
त्या जोर इलो त्यांका. बाहेर.
मोठी हा.
तर मित्रांनो सहावा खेकडा मिळाला आपल्याला, सहावा. तेवढीच आहे साईज.
तनु त्याचो मासू जरा बांध गुंटा तसोच तसोच गुंटा आणि झाबा टाक.
गुंता येतो का?
मादी हा.
झाला का? दोस्तो बघता आता लागवड लागली.
I I Raj.
काय रे? कपाट बाहेर आहे ना. मोठी आहे, मोठी आहे.
झाबळ झाबळ
गेली थांब.
बाहेर आहे ना ती. कपाट आ मेले.
शपथ.
चालेल.
आली आली आली, ई आली.
काय दिसतं ते पहिला?
ती का गेली गेली, भूतच गेली.
तू वर सर. हा शाबास वा.
वा वा वा.
खाव खाऊन पण तुका काय वाट
खतरनाक आहे.
आलं आहे ना.
इलो.
वा मस्त.
मोठी आहे.
हा बघ मित्रांनो कसला खपार आहे, बेकार.
Medium size.
नरच असा बहुतेक.
असं नाही जरू आकडे घे.
थांब.
मस्त आहे.
सोड भाजी खाली सोड. सोड उचल सोड. नाही बाहेर डेंगे काढू नको फक्त, डेंगे मोडू नको, बाकी तर बाद झालं.
आता कसला हल्ला होता वानवड्यात ना. डेंगे तशी भेटू.
बुडतो पाय काढतो का बघले धाब्या.
तेच काय नाही. मग बघ बोलले का भेटणार. सरळ धर आधी ते
तू मासो काढून बांधतो का?
हां.
खाला.
मासो गया विकत टाकला ना डायरेक्ट. सबन पायात अडकलो रे.
गोंदापूर.
रशी काय अडकली दिसतच नाही.
केवढा आहे बघा मित्रांनो, मोठा आहे सगळ्या आतापर्यंत. एक नंबर साईज आहे मित्रांनो, बघ कसला आहे मस्त.
बाळाला अंगात.
भारी
चेप खाली पाण्याच्या पाण्यात, पाण्याच्या पाण्यात चेप आणि डेंगे मोड. मी बनवतो व्हिडिओ.
पकडूया ना या.
सोडून बघूया परत धरून भेटत नाही.
का?
बरी आहे, मस्त आहे रे.
रमेश भाई जिंदाबाद.
आणि लय आहे नाही रे.
हा
आजी आणि
राजीव सॉलिड.
नाही तर धाबा कर पाहिजे तेव्हा ते धाब्यात कॅच कर.
ही झापडी चांगली आहे. बुडणार.
त्या धाब्या टाकून जायचं का नाही जाता आता. काय गंगोतीली पळत ह्या नाही त्या पुढे येतं बाबा. माझ्या धाब्यात नाही बघ आपले.
बरं आहे. तर मित्रांनो आता आपण दुसरीकडे चाललो आहे. तिकडे आपल्याला 7-8 खेकडेच मिळाले आणि पाणी पण सुकत चाललं आहे, त्यामुळे खेकडे नाही मिळाले एवढे जास्त.
नशिबाने एक बारकीशी काढली आहे. आता पाहू
काय ना अरे दाखवा मेलो.
का होत आता.
तर काय नाही मित्रांनो, इकडे दाखवा, इकडे दाखवा. हे बघा काय नाही. आता डायरेक्ट आम्ही घरीच जाऊया, कारण अजूनपर्यंत आता खेकडे मिळालेच नाही, आता एक सुद्धा नाही मिळाला खेकडा.
पाणी तर.
तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी, मामाच्या घरी जाऊया, जेवूया आणि नंतर आपला संध्याकाळचा प्लॅन बदलला आहे. तर कोलंबी पकडायला जाणार, कोलंबी. तर इकडे कोलंबी मिळतात चांगल्या प्रकारे, तर संध्याकाळी कोलंबी पकडायला जाऊया. 7-8 खेकडेच मिळाले, जास्त मिळाले नाही. विषय कसा झाला, सुकती आली त्यामुळे खेकडे जास्त मिळाले नाही, पाणी सगळं सुकून गेलं, त्यामुळे खेकडे जास्त मिळाले नाही.
आता बोलला आता.
तर मित्रांनो, जेवण वगैरे आलो आणि आपला आता कोलंबी पकडायला त्याचा प्लॅन आहे. हे बघ, आखी घेऊन आलो आहे. निकडीवर मंडळी बघा कोलंबी पकडायला आले. भरपूर मंडळी आहे बघा, मंडळी मागे दिसत खूप मंडळी आले कोलंबी पकडायला. हे जमा जमा.
मस्त दिवो.
तिकडे आपली थोडी मंडळी आहे आणि हे बघा इकडे. हे जा राजू जा.
धर धर, माका उकलत नाही यार.
जा जा.
जा.
मासे बेसे येईल.
तर मित्रांनो, आपल्या राजूला एवढा एक्सपिरियन्स नाही तरी गेला आहे. बघूया किती मिळाले त्याला. जा जा.
वाट नाही यार.
दोन तीन तरी असतील माझ्या मते.
नाही.
हां, तर मित्रांनो, आपला राजू म्हणतोय मोठा आणलाय, बघूया केवढं आणलंय.
जरा
मोठं आणलंय, बघूया केवढं आणलंय ते.
अकडे अकडे कर दाखव वर.
जरा मोठा ते मगाशी काढले त्याच्यापेक्षा मोठा का
इकडे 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 इकडे.
हां हां,
लावलो सर.
बघ आता एक बाहेर पडाल मोठा बाहेर.
केवढं कुठे
दोन तीन होती.
ऐकू
अरे हा भूतूत पडला नाही ना खाली. वर दिसा माका.
हे नाही ना,
अरे नाही हा
हे मोठा आहे बघ.
ए मकासारखा होता ए सोम्या,
हा हे बघा, मस्त आहे.
मग झालंय का एक तरी?
मकासारखा नाही होती ती कुणी भेटलेली आहे आपल्याला.
अरे दोन होती,
दोन होते
सोम्याने पिसकळावला.
दोन तीन होती.
मित्रांनो. बेकार आहे रस्ता.
राजून बेकार झाला.
हे दाखव किती मिळाली, दाखव दाखव.
मेला चिखल येतात. दोनच भेटली.
पाटणा चप्पल घालून गेलो. माझ्या पायाची वाट लागली ना.
बारकी
दाखव हे किती मिळाले. हे बघ, हे बघ, एका टायमाला एवढी मिळतात.
उडीओ मारतात काळे बघ मोठी आहे ती.
हा याला मासा मिळाला कसला,
या या धर सोनू.
कसलं मासं,
काय आहे ती गुंजवली.
गुंजवली मिळाली.
भारी लागतं.
टाकून दे, टाकून दे, रुचांड.
ये पिशवी धर नाही.
मित्रांनो गुंजवली मिळाली.
काळे नाही राजू ती.
शेंगटी गावली वाटत शेंगटी.
हे बघा, हे दोन काळे आहे.
काळे मासे,
तरी कोणा काय
काळ आहे.
काळे मासे.
काय भेटलं तुला?
हा शिंगटी मिळाली.
चांगली आहे काय भाजी माझ्या ती?
ऐ.
एका भीतीवर एका सरळ धरून नको
हेरी भरपूर आणा कडे खालना आण जा वडी.
तोंडा तोंडात आहे, तोंडात काय होतं ना?
शेंगटी आहे ती बेकार आहे ती वाटा.
चावता रांडीची नाही तुझा हात तो काय बाजूक ते गाडी लावी.
पोरात रे मोठी नाही वाढली नाही अजून.
<laughs>
वडा.
पटायला टाइम भेटला.
आज सुरुवात केली आहे ना पहिले.
ही बघ किती मिळाली रे?
ठीक आहे, चालू आहे.
ये यार आधी तुझा आहे माझा.
हे बघ उडा.
हा 10 एक मिळाली, 10 एक मिळाली.
जमाव मी जातोय.
ही बघ आहे, ती बघ माप, ही
अजून पुंजा
गोंधळ घालतोय.
बघ
पुंजा पुंजा हो.
सरळ वडा आहे खाली तर जमीन जमीन लगत वडा.
सोय वाडा.
हा हा या बघ आमच्या आपला राजूला एक्सपिरियन्स नाही आहे, तो बोलतो एक्सपिरियन्स नाही पण गेला वडायला.
पुरी जमीन चिखल आहे
अरे दगडी हो.
ते दगडी आहेत कुठे डायरेक्ट गेलं.
अरे काय या नाही मी नाही.
दगड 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 होय.
अरे माती नाही या.
इकडे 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 जा.
मोडला नसता.
इकडे इकडे
हे बघा, राजूने हाताने पकडले खेकडा.
बरा आहे.
हातानेच पकडणार.
तसं नाही रे,
नाही मामाला
हय इली ना हातात हो तेवढ्यात.
हे बघ
होय तिकडे आता ना होय लवड्या ये ना
मित्रांनो, हा बघा कसला खेकडा मिळाला.
तिकडा पण होती आता.
हाताने तो पण हाताने फक्त रापून.
हाताने राबवून भेटलाय. मस्त आहे. पिशी घे, पिशी घे.
मित्रांनो, मिशी धरतो आहे बघा, भीतोय त्याला.
धर.
मिशी धरतोय.
हे बघा, हे बघा बाबा, हे धर, ते धर. हा टाक.
मिशीवर कोण काय काय बरोबर दगड होतो मेला मागा
बाजूला.
हे बघा मित्रांनो, एवढे पकडले आम्ही.
बघ.
हा थांब, एक नंबर.
ह्या इथली असली काहीतरी किती
आताच चालला उसर वाकडे
काहीतरी हा माझ्या हाताला लागला. ह्या धोंडीत खचित खचित आहे ते.
आजची तर आता वरी व्हिडिओ, अरे व्हिडिओ कर बा.
हय घाल हय घाल हय घाल हय घाल. धर ह्या धर राजू, ह्या धर, ह्या वरच्या धर.
अरे व्हिडिओ कर,
होत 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 तू थत.
हय लवंगाट केला. ह्या बघ ह्या बघ ह्या बघ अशी भेटत
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
ह्या काय हा थांब थांब थांब.
पळाली थोड्या टायमान खाचीत जाऊन राहिली.
हाताने काढते
मिरा पाहिजे
जुगाड
दाखव. हा व्हिडिओ करतो.
थांब थांब, ह्या धर ह्या धर.
या धोंडींचा जुगाड म्हणतात ते का.
धोंडीमध्ये हात घालून पकडले गेलेले आहेत.
परत दहा दगडी होते तसे.
हा मित्रांनो, काय तो याला काय उपयोग नाही, फुकट गेला या.
मारून ठेवा मग जाऊन राहतो भारी आहे. अरे जवळजवळ 100 ग्रामच्या वर निश्चित हय पकडला.
थांब, ती कशी
मित्रांनो, पाय बघा, पाय बघा,
आता मित्रांनो मी बघा आता इथे कसं वाटोळे जोडे काढतो.
बघा बघा बघा.
काय माहिती तुला माहिती मी बोलतो.
आणि एक चिंगूस गावसला आहे, बाद झाले.
ये
आणि खिशामध्ये गपचूप भरायचं आहे आणि घेऊन जायचं.
ये. तर मित्रांनो आता बघा किती मिळाले ते आपल्याला.
किती मिळाली?
बघ ये.
नको आता बघत नाही, काय नाही रे.
हे बघ.
तेवढ्यात काही दुसरा पण गवसला आहे चिंगूस.
मित्रांनो इकडे बघा.
मित्रांनो, मी एक खिशात भरलाय.
मित्रांनो,
व्हिडिओ कर मस्त.
ओ हो हो, एक नंबर.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
हे धर धर, काय कुठे गेला?
कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
डेंगोच काढून टाकला.
नमस्कार मंडळी, हे बघा.
मोठी मोठी झाली, हे बघ यार.
हे बघा मित्रांनो, इकडे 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 दाखव.
पळाला की काय यार, जुगाड बनवलाय.
जुगाड.
गेला आला.
हा तर मित्रांनो, हवा केवढा आणलाय, एक नंबर.
ए, पिशी पिशी पिशी.
बागवला सोडा.
काय चिंगुळ की सोडा
सोडो.
सोडू आता.
ते दाखव.
एवढा दाखव माका.
आई शपथ,
मोठा नाही, मस्त नाही आणलं खरोखर.
बघलं ना होतं.
खतरनाक आहे, मस्त.
अरे बुडी पण हा दिसला होता आणखी या बारक्याचा
हा मासले
लवकर ये, वडी नदी.
ह्याच्या हा भारी आणला काय ना ती काम.
हळू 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 पण
अजून तू असू असू शकता.
बरी आहे बरी.
हळू निवडूया आणि
तर मित्रांनो हे बघा, हे एका पिशवीतले आहेत, अजून एक पिशवी आहे बाकी.
हे टाकूया तू कुर्ली या.
कुर्ली पकडू कोयतो.
हा
कुर्ली ठेवायची मोडून ठेवायची.
ह्या घेते चिकन आबा दुबीत देते त्याका बाहेर लागले. आता नंतर पकडत
हे छोटा स्टॉक आहे, छोटा स्टॉक आणि त्या मोठा, हा मोठा
छोटं स्टॉक, ते मोठं स्टॉक आहे, छोटं स्टॉक. ते कुर्ली येईल वर.
कुर्ली बाहेर काय
हिब हिब नुबड्या हिब
ती नाही, ती मेंगा नाही.
निंगू कुर्ली खय पळ मारलं.
लांब द्या आता तू. हा येतील येतील.
हे बी बी
थांब थांब धरते तिकडे. थांब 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 धरते.
नशीब सोडला नसता बाका. आणि पायापुढे गेली ती.
आता डेंगी मोड चल नको, नेकरी लाव नेकरी तिकडे.
झाला.
हा होत ना घरी.
बरे काय करते सोबत
दाखव राजू किती मिळाले. हे बघा एवढे मिळाले.
माका पण घे.
तर आता आपली मंडळी न्हायला चालली वाळा खाली नदी. तर मित्रांनो आत्ता आपण चाललोय घरी, डायरेक्ट घरी जाऊन दाखवतो किती मिळाले. आपली कोलंबी पकडून झाली आहेत. एकदाची बघा घरी पोचलो आणि ही कोलंबी मिळाले. हे बघा, हे गो, ही बघा काही साईज बघा मस्त आहे आणि ही सगळ्यात मोठ्या साईजची.
किती आहेत राजे मोज.
अति माका भेटलेली पलासलेले वाटत.
5, 9, 9, 9, 9, 9, 10.
तर मित्रांनो, एकदाची घरी पोचलो आणि खेकडे तर तुम्ही बघितला असाल आणि खूप मजा आली खेकडे आणि कोलंबीसुद्धा पकडायला. तर अजूनपर्यंत अशी मजा आम्ही कधी केली नव्हती. तर विषय कसा झाला, भरतीच्या टायमाला आम्ही गेलो नाही, तर सुकतीच्या टायमाला आम्ही गेलो, त्यामुळे खेकडे आम्हाला तेवढे मिळाले नाही. तर नेक्स्ट टाईम ते बोलले जाऊया म्हणून, भरतीच्या टायमाला ये म्हणून बोलले ते. तर नेक्स्ट टाईम आपण जाऊ, तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवू, तर तेव्हा बघूया केवढे केवढे खेकडे मिळतात. तर व्हिडिओ तुम्ही नक्की एंडपर्यंत पाहिला असाल तर व्हिडिओचा एंड आता इथेच करूया. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.